नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं माझ्या रेशीम रत्न या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आता बघूया मी माझ्या तुती बागेचं केलेलं व्यवस्थापन याविषयी तुम्हाला थोडक्यात मी माहिती देतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एक छाटणी घेतोय, खरड छाटणी घेतोय, त्या टायमाला मी ज्यावेळेस खरड छाटणी घेतली, तुम्ही बघू शकता ज्या ह्या बुंद्यापासून जी छाटणी मारली मी, त्या छाटणीचा जो रॉ मटेरियल असतो, ज्या काड्या असतात त्या काड्या मी मी ह्या सऱ्यामध्ये या सरीमध्ये टाकलेल्या आहे. तुम्ही बघितलं बघा, पूर्ण या सरीमध्ये टाकेलं आहे. काय त्याचा वापर आपल्या तुती बागेला कसा होतो ते तुम्ही जाणून घ्या. मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. ज्यावेळेस मी या तुती बागेमध्ये एक दीड महिना झाला त्यावेळेस छाटणी करून टाकली आणि छाटणी केल्याच्या नंतर ज्या काड्या आहेत त्या काड्या पूर्ण मी आथरून दिल्या, एक सरी सोडून एक सरी होती, नंतर आपण बघू. आणि ह्या सरी मी ज्यावेळेस मी काड्या आथरून टाकल्या त्यावेळेस याच्यावर पाऊस चालू असताना दोन ते तीन वेळेस डिकम्पोजची फवारणी केली, जीवामृतची फवारणी केली आणि जीवामृतची आणि डिकम्पोजची फवारणी केली असता जो आपल्याला जो रिझल्ट भेटला तो तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आपण बघूया. हे बघा, ह्या काड्या तुतीच्या रॉ मटेरियलच्या काड्या या बघा, याच्यात अजून आहे काही कुजलेलं आहे, पण त्या काड्या कुजून त्याचं खत कशा प्रकारे झाले तुम्ही बघा. हे बघा, चांगल्या पद्धतीमध्ये एकदम कुजून खत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम असं कंपोस्ट खत तयार झालं आहे. तुम्ही बघा, आपल्या तुपी तुती बागेमधला जो रॉ मटेरियल आहे, जो काडी कचरा, त्याच्यानंतर ज्या पिवळं पाणी वगैरे काही असेल, कोणताही रॉ मटेरियल तुमचा तुतीचे कोणतेही अवशेष जे आपल्या काही कामात पडत नाही त्या अवशेष तुम्ही असे तुती बागेमध्ये टाकू शकता आणि त्याचा आपण आपल्या तुती बागेला लाभ घेऊ. आपण बघा, आता दुसऱ्या सरीमध्ये मी काही टाकलेलं नाही आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता, या सरीमध्ये मी काही काडी कचरा काही टाकलेला नाही आहे. ही सरी आपल्याला नांगरण्या वखरण्यासाठी किंवा येण्या जाण्यासाठी, पाला तोडण्यासाठी ठेवली मी. आता ह्या वर्षी ह्या काय दुसऱ्या त्या सरीमध्ये आपण काडी कचरा किंवा तुतीचा रॉ मटेरियल टाकला. प दीपावलीनंतर ह्या सरीमध्ये मी टाकणार आहे, कारण आपल्याला आलटून पलटून बागेची मशागत करायला लागेल आणि मा नांगरणी वखरणी केल्याच्यानंतर तुतीच्या ज्या मुळ्या तुटतात त्या मुळ्या तुटल्यामुळं तुती अशी तिला ग्रोथ निर्माण होती आणि पॉवरफुल असा फोटो होतो. तर आपण बघूया अजून पुढचे जे दोन तीन सर हे बघा, या सरीला सुद्धा मी टाकेल नाही आहे, या सरीला टाकलं, या सरीला टाकेल नाही आहे, या सरीला टाकलं. तुम्ही बघा, बघा सगळ्या साऱ्यांमध्ये माझ्या पूर्ण ज्या ज्या साऱ्या आहे त्याच्यात पूर्ण बघा तुम्ही, तुम्हाला सर्व गांडूळ खतासारखं गांडूळ तयार झाले. हे बघा डायरेक्ट भुसभुशीत, हे तर माती हे पूर्ण डायरेक्ट खत तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम भुसभुशीत असं खत तयार झालं आहे. आणि डिकम्पोजरचा वापर केल्यामुळं ह्या काड्या आपल्या पूर्ण अशा सडू राहिल्या आणि त्याचं कंपोस्ट खत तयार होऊ राहिलं. तर मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की आपण आपल्या तुती बागेचं व्यवस्थापन हे नीटनेटकं केलं पाहिजे. तुम्ही बघा, अजून आपण एक दोन ठिकाणी बघूया. हे बघा बऱ्याच ठिकाणी हे बघा पूर्ण स पूर्ण सडून गेलं. हे बघा काहीच म्हणजे असं पूर्ण एकदम असं चांगलं भुसभुशीचं खत तयार झालंय. तुम्ही बघा पूर्ण काड्या सुद्धा अशा कुजून गेल्या. आणि ह्या कुजलेल्या काड्यांचा फायदा आपल्याला एवढाच होतो की याचा आपल्याला खत तयार होतं. आणि रासायनिक खताचा आणि सेंद्रिय खताचा म्हणजे जे आपण एक काडी कचरा कुजवून जे खत तयार केलं त्याचा तुम्हाला फायदा सांगतो. रासायनिक खत ज्यावेळेस आपण टाकतो त्याचे त्याची सुरुवात मग टाकल्यापासून चार ते पाच दिवसापासून सुरुवात होती लागायला आणि ठराविक काळापर्यंत ते लागतं आणि नंतर स्टॉप होतं. तसं आपण आपल्या तुती बागेला जर काडी कचऱ्याचं जे खत आहे, काडी कचरा टाकून जे कंपोस्ट खत तयार करतो ते खताचं सायकलिंग रिसायकलिंग जी सारखी चालू असते. म्हणजे आपण कटिंग करा, कटिंग केल्याच्या नंतर लगेच ते खत चालू होतं, लागू पडतं आणि लागू झाल्याच्या नंतर लगेच शेंडे फुटायला सुरुवात होते. तुम्ही आता बघू शकता की माझं एक तारखेला दोन तारखेला एक तारखे दोन तारखेला माझा माझी बॅच गेली आणि ते मी अंडा अंडे आपल्या कोज विक्री केले. आणि त्याच्यानंतर आज अठरा तारीख आहे, द दोन तारखेपासून आज अठरा तारखेपर्यंत तुम्ही बघा आपली तुती बाग कशी झालेली आहे. एक दोन दोन ते अडीच फुटाचे आपले फुटवे तयार झालेले, फांद्या तयार झाले. म्हणजे कसं होतं, आपण चांगला जर विचार केला तर रासायनिक खताचा आपला खर्च कमी होतोय आणि आपल्या तुते बागेला जे पाहिजे ते आपल्याला भेटून जातं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही माझ्या रेशीम रत्न हा माझा यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून आणि लाईक करायचं विसरू नका, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ करायला चालना भेटेल आणि थोडा आनंद मिळेल. आणि तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी आपल्याच तुती बागेतला रॉ मटेरियल जो काडी कचरा आहे त्याचं विघटन करून त्याच्यावर गोम जीवामृत टाकून किंवा डिकम्पोजर वापर करून त्याचा आपण हे कंपोस्ट खत तयार केलं पाहिजे आणि ते कंपोस्ट खतापासून आपले बा तुती बागेची व्यवस्थापन केली पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या काड्या जर सरीमध्ये टाकायच्या नसेल तर टाकू नका. तुम्ही एक ठिकाणी ढीग मारा, ढीग मारून त्याच्यावर पूर्ण पाणी मारा, ते ओलं करा आणि त्याच्यावर डिकम्पोजरचे डि डिकम्पोजर टाका. डिकम्पोजर पूर्ण ओलं झालं पाहिजे. असं तुम्ही महिन्यातून दोन ते तीन वेळेस करा. तुमच्या चाळीस पन्नास दिवसामध्ये किंवा साठ दिवसामध्ये, दोन महिन्यामध्ये तुमचा पूर्ण एकदम चांगला, किती जाड्या काड्या असो, एकदम चांगलं असं आपलं कंपोस्ट खत तयार होतं आहे. आणि मित्रांनो, जो आपल्या टाकाऊ पण टिकाऊ असा आपल्याला माल तयार करायचा आहे. आणि तुम्ही बघा माझ्या तुती बागेचं याला कोणत्याही प प्रकारचं रासायनिक खत मी टाकलेलं नाही आहे. पाण्याची ग्रोथ बघा तुम्ही, एकदम चांगल्या प्रकारे फुटवा आहे. आणि माझी एवढीच निम नम्र विनंती आहे का तुम्ही मी ज्या वारंवार जे व्हिडिओ पाठवते ते व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. आणि जर काही त्याच्यात त्रुटी आढळल्या तरी मला कॉल करून सांगा. माझा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट सत्तावीस चौतीस झिरो नऊ. आणि तुम्हाला वाटलं का अजून काही व्हिडिओ करून पाठवा तरी मला तुम्ही कॉल करा, मी तुम्हाला सविस्तर सर्व व्हिडिओ पाठवेल. त्याच्यानंतर नत आपलं अंडे ताक गूळ हे संजीवक फवारल्याच्या नंतर काय होतं आहे, त्याच्यानंतर मासे गूळ हे संजीवक जर आपण फवारलं त्याच्यापासून काय फायदा होतो, हे बरेच मी माझ्या बागेवर मी यूज करतो, वापर करतो. मित्रांनो, सेंद्रिय पद्धतीमध्ये आपण कोश निर्मिती केल्या पाहिजे. आणि आजपर्यंत मी श कसल्याही प्रकारचे रासायनिक खत मी माझ्या बागेला टाकीत नाही आणि टाकणारही नाही. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या या यूट्यूब रेशीम रत्न जो माझा चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, त्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन दाबा. धन्यवाद. हा बरोबर आला ना?